मी डॉक्टर चिटणीस, कुलगुरू, M I T world peace university, Kothrud, Pune. आपल्याला सांगताना हर्ष होतो आहे की पंधरावी भारतीय छात्र संसद ही एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी M I T world peace युनिव्हर्सिटीच्या प्रांगणामध्ये होत आहे. याचे उद्घाटन एकवीस तारखेला संध्याकाळी साडेचारला होणार आहे, ज्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री दिग्विजय सिंग, मेंबर ऑफ पार्लमेंट आणि आधीचे मुख्यमंत्री मध्य प्रदेश, तसेच राजदीप सरदेसाई, अक्लेम्ड जर्नालिस्ट, हे दोन लाभलेले आहेत. ह्याचा जो व्हॅलिडिक्टरी सेशन होणार आहे, त्यासाठी श्री अनुराग सिंग ठाक ठाकूर, मेंबर ऑफ पार्लमेंट, डॉक्टर संदीप कुमार पाठक, जे आम आदमी पार्टीचे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत, आणि श्री शाहिद सिद्दीकी, चीफ एडिटर नई दुनिया आणि फॉर्मर मेंबर ऑफ पार्लमेंट राज्यसभा आहेत, हे येणार आहेत.
सर, ह्या छात्र संसदेला किती विद्यार्थी अपेक्षित आहेत आणि यावेळेस विशेष काय आहे असणार आहे नाविन्य? कारण पंधरा वर्ष आहे.
हो.
अजून जरा.
यावेळेला भारतीय छात्र संसद याचे पूर्ण स्ट्रक्चर याचे जे प्रणेते आहेत डॉक्टर राहुल विश्वनाथ कराड यांनी बदललेले आहे. ते विद्यार्थ्यांना जास्त जोडण्यासाठी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ऐकून घेण्यासाठी अशा स्वरूपाचं असेल. याचे पाच विभाग आहेत. एक आहे युथ टू युथ कनेक्ट, की जिथे विद्यार्थी प्रॉब्लेम आयडेंटिफिकेशन आणि प्रॉब्लेम सोल्युशन्स याचं ट्रेनिंग घेऊन काही प्रॉब्लेम्सवर सोल्युशन्स काढतील. चार सेशन्स होणार आहेत. डी एल जी पी म्हणजे डी फॉर डेमोक्रेसी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी लिडरशिप आणि तिसऱ्या दिवशी पब्लिक पॉलिसी आणि गव्हर्नन्स, असे चार सेशन्स होणार आहेत. या प्रत्येक सेशन हे शंभर क्लासरूम्समध्ये होतील. बाहेरनं शंभर एक्सपर्ट्स येतील, एम आय टीतले शंभर प्राध्यापक, असे जॉईंटली पॅनल डिस्कशनमध्ये हा सेशन पुढे नेतील आणि प्रत्येक स वर्गामध्ये पाच विद्यार्थी सुरुवातीला या डी एल जी पीबद्दल बोलतील. म्हणजे चार दिवसा रोज पाच एका वर्गात, म्हणजे शंभर वर्गात पाचशे, असे चार सेशन्समध्ये दोन हजार विद्यार्थी बोलतील. युथ टू युथ कनेक्टमध्ये संपूर्ण सहा हजार, आठ हजार सगळी जी मुलं रजिस्टर्ड आणि एम I T W पीची थर्ड इयर आहेत, ती त्याच्यात भाग घेतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की एम I T भारतीय छात्र संसद डी एल जी पीचे कोलोकियम, म्हणजे मॉडेल युनायटेड नेशन्ससारखं स्टेजवर दोन्ही बाजूला संसदेचं स्वरूप तयार करण्यात येईल. एका बाजूला मुलं बसतील, दुसऱ्या बाजूला ती एकमेकांच्या अपोजिट पार्टीतली असतील आणि दोन प्रमुख विषयावर त्यांची चर्चा घडून येईल. आणि त्याच्या पुढचा महत्त्वाचा बदल जो आहे की पॅव्हेलियन, सदतीस ते चाळीस पॅव्हेलियन्स असतील आणि डी एल जी पी किंवा डेमोक्रेसीबद्दल, लिडरशिपबद्दल, गव्हर्नन्सबद्दल, पब्लिक पॉलिसीबद्दल वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना काय वाटतं, इंजिनिअरिंगला काय वाटतं, फार्मसीला काय वाटतं, कम्प्युटर सायन्सला काय वाटतं, आर्ट्सला काय वाटतं किंवा मॅनेजमेंट सायन्सला काय वाटतं, असे पॅव्हेलियन्स तयार केले जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण तिन्ही दिवस सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत याच्यामध्ये भाग घ्यावा.
सर, एन ए पी आहे आणि दुसरं अ, आरक्षणाच्या विषयावरही चर्चा होणार आहे.
हां, एक एक्झामिनेशनबद्दल आहे की एक्झामिनेशन आत्ता जी सिस्टीम आहे त्यात काही बदल पाहिजे का, आणि रिझर्वेशन पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर त्याचा काय परिणाम होईल, असे दोन विषय म त्या वादविवाद स्पर्धेमध्ये आहेत, ज्याला कॉलोकियम म्हटलं.
तर ठीक, thank you.